चला आता जात आहे, साहिल पण आहे सोबत. चला आता ब्लॉग कंटिन्यू करा.
या सातशे तयार व्हायचे आहे. एक वेगळा.
दोन पॅटर्न.
हम्म दोन
तरी याचा रेट किती आहे?
तसं याचे रेट आहे चार हजार रुपये.
किती फुटाचा आहे?
हा दोन फुटाचा.
कोणता
हा म्हणजे फुट आहे कसा आहे?
नाही, फोटो वगैरे नाही आमच्याकडे.
नाही खा आहे.
कोणता
हम्म.
काय हाच चार हजार.
हो ठीक.
आणि तो ना हो
कोणता कोणता गणपती हा?
कोणता?
बघा,
पुढच्या हप्त्यात या, आता चालू आहे बनवणं तो.
पुढच्या हप्त्यात भेट.
हा.
किती तारखेपर्यंत?
आजची किती तारीख आहे?
हा घोड्यावर आहे.
चौदा.
आजची चौदा तारीख आहे.
तीस तारखेवर म्हणजे ऑर्डर दिली की बनणं चालू होऊन जाते.
हम्म मग एंडिंग मध्ये. आता आम्ही आलो गणपती पाहून. आता साहिल झालेला आहे फ्रेश. आता साहिल चालला. कुठे चालला रे साहिल?
बाहेर फिरायला.
बाहेर कुठे फिरायला चालला? घे ना चहा वगैरे घे ना.
आता मी जास्त जेवण करणार नाही, बाहेर बाहेर जास्त बाहेर टाकेल.
का बरं? अरे नको रे बाळा, शूज वगैरे कशाला? आ
का
कशाला
का कशाला? आणि आणखी एक काम करतो, थोडा कपडा मारणार होता तर पण नेऊन छान लवकर मार.
जेवण नाही करशील? बघा आता साहिल चालला. कुठे चालला कुठे चालला रे साहिल?
आणि लवकर मार नाही चालत.
कुठे चालला तर काय?
घेण्या लवकर मारणं. तुम्ही मारून दिले फडका चाय पित पण
हा तर पेन मी लावून देते ना, पेन तू ते दुसऱ्या घाल ना रे.
हे कोणत्या कामाचीच नाही. ते नाही, ते खराब होते पाणी पडे.
पण आता आम्हाला गेलो गणपती बघायला, पण आवडलेच नाही.
नाही आवडेल.
आवडले म्हणा, पण तेवढे आता आणखीन बनायचेच आहे ना. आता पुढच्या आठवड्या म्हणजे ह्या महिन्यात एंडिंग पर्यंत बनवून जाईल.
तो मला चांगला वाटला.
बनवायचेच आहे आता, म्हणजे अजून बनवायला सुरुवात व्हायचे.
तो नाही, तो दोन फूटवाला होता, तो शेरवाला होता, शेरवरचा. तो नाही, आपण नाही पाहिला तो शेरवरचा. तो मला शेरवरचा होता, सव्वा दोन फुटाचा, पहिले गेलो स्टार्टिंग मध्ये.
कोणता? हा हो का?
तो मला चांगला वाटला, पण किंमत हाय आहे.
मग
असे मारले प्लीज वेळ होत आहे.
पण जात कुठे आहे तू?
तुम्ही सांग आणखी मारलो ना पहिले.
बघा आता साहिल चालला एकटाच. हा एकटाच हो,
चाय मारते का का करते अद्रक काय आजी दाम आजी यार मारणं.
एकटाच चालला रे बाळा. ए घे ना.
एकटाच चालला रे. आरतीला घेऊन जा ना सोबत
ते का करेल मग खटाक म्हणजे ते
स्वामीनारायण मंदिरात.
घरी नाही तर मला नेऊन का करू?
आ?
कोण म्हणते आहे?
मग तिला नेऊन का करू?
शांत शांत.
तू जाते आपल्या रस्त्यावर, तू काय म्हणतो का?
मी कसून जातो किंवा पहिला का गलती आहे का नाही गेलं तर?
तर तुझी गलती, तर तुझी गलती, तुला काय म्हणतो? तर मग नको, माझ्या काय मागायला लागते.
नुसतं म्हणून राहिला.
घे ना का आरची, चहा पे ना.
काय तिला काय म्हणते?
मग मला पण दिला नाही
बरं, ओके. हं. एकटा चालला, तिला तर घेऊन जा.
ते का करा मग? मॅच.
एकटा एकटा.
तिला मनोरंजन करायला तुम्ही देऊन तिला हॉटस्पॉट, ते खूप सुंदर. तिला बाहेर ठेवायला लागते, तिला हॉटस्पॉट ठेवा.
तुमच्या मला माझं बाहेर झोपायचं, मग बाहेर फिरणं आवडतं.
बाहेर फिरल्यावर दूध घ्यायला पाठवतो तर लाज लागते, ते लाज लागते दूध आणायला पाठवते.
नाही ते वाला नाही.
शांत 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 शांताबाई शांत.
समजा.
जा आता. बघा आता साहिल चाललाय स्वामीनारायण मंदिरात.